देशभरात dhulwad मोठ्या आनंदात साजरी केली जाते. गीत आणि संगीताच्या तालावरती देशभरात सर्वसामान्यांप्रमाणेच नागरिक देखील रंगात रंगले दिसले. त्यांनी एकमेकांना रंग लावून होळीचा सण अगदी आनंदात साजरा केला. तर दुसरीकडे राज्यातील राजकारण्यांच्या घरी देखील होळीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. जालन्यामध्ये मंत्री अर्जुन खोतकर यांच्या घरी निराळ्या पद्धतीने होळी साजरी केली गेली. तर मुंबईत भाजप खासदार किरीट सोमय्या यांनी विद्याविहार परिसरात कार्यकर्त्यांसोबत रंगपंचमीचा आनंद लुटला. तिकडे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि jitendra avhad यांची ही dhulwad बघायला मिळाली. एकमेकांना रंग लावत यांनी त्यांनी dhulwad साजरी केली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचे पुत्र आमदार संतोष दानवे यांनी होळी साजरी केली. तर भोकरदनमध्ये कोरडा रंग लावून त्यांनी होळी साजरी केली आहे. औरंगाबादमध्ये आमदार हर्षवर्धन जाधव यांनी कार्यकर्ते आणि कुटुंबियांच्या सोबत होळीचा आनंद लुटला. यावेळी लोकसभा निवडणुकीत गुलालही मलाच लागणार अशी प्रतिक्रिया हर्षवर्धन जाधव यांनी दिली. तर ठाण्यात मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकाच रंगात रंगल्याचं देखील बघायला मिळालं. ठाण्यातील मनसे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आणि राष्ट्रवादीचे ठाण्याचे उमेदवार आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांसह होळी साजरी केली. ठाण्याच्या टेंभी नाका या ठिकाणी ठाण्याचे पालकमंत्री eknath shinde समवेत विद्यमान खासदार rajan vichare यांनी देखील एकत्र येऊन रंगपंचमी साजरी केली. तर दुसरीकडे भाजपचे विद्यमान आमदार संजय केळकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर eknath shinde आणि लोकसभेचे उमेदवार rajan vichare यांनी एकमेकांना रंग लावून dhulwad साजरी केली. येत्या निवडणुकीकडे बघता दोन्ही पक्ष येत्या निवडणुकीत गुलाल उधळणार हे नक्की. ठाण्यामधील दृश्य आपण बघतोय. खासदार rajan vichare यांच्यासोबत इथं eknath shinde यांनी होळी साजरी केलेली आहे. पालकमंत्री eknath shinde यांनी कार्यकर्त्यांसोबत होळी साजरी केली त्याचे दृश्य. यंदाची होळी ही खास आहे, कारण अगदी लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठे होळी, कुठे रंगपंचमी, कुठे शिमगा आपण बघतोय.
shivsena आणि भारतीय जनता पक्ष हा गेल्या अनेक वर्षापासूनचा मित्रपक्ष आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये खऱ्या अर्थाने सर्व जागा shivsena भारतीय जनता पक्ष जिंकेल आणि हे आपल्याला चित्र आपल्यासमोर स्पष्ट आहे की गेल्या 5 वर्षामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर घेतलेले निर्णय आणि त्याचबरोबर shivsena भारतीय जनता पक्षाला गेल्या 5 वर्षात मिळालेले यश, या सगळ्याचमुळे या सर्व जागा shivsena भारतीय जनता पक्ष महायुती जिंकेल असा सगळ्यांनाच विश्वास आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.